निवडणुकीच्या आधी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही आणल्या गेली आणि निवडणूक झाल्यानंतर, सत्ता स्थापन झाल्यानंतर ही योजना बंद होणार आहे अशा विरोधकांकडून सतत सांगण्यात येत होतं. परंतु मुख्यमंत्री झाल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी लाडकी बहीण योजना सतत सुरू केलेली आहे. याच अनुषंगाने आज Buldhana जिल्ह्यातील जे चिखली मतदारसंघ आहे त्याच्या जे भाजपच्या आमदार आहे श्वेताताई महाले पाटील यांनी चक्क मुख्यमंत्री यांच्या नावाने म्हणजे देवाभाऊ यांच्या नावाने लाडकी बहीण नागरी पतसंस्था ओपन केलेली आहे आणि त्याचं उद्घाटन देखील झालेलं आहे. चंद्रशेखर बावनकुळे महसूल मंत्री यांनी केलेलं आहे. या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत स्वतः आमदार श्वेताताई महाले पाटील त्यांच्यासोबत आपण बोलणार आहोत. ताई, न्यूज स्टेट महाराष्ट्रामध्ये स्वागत आहे तुमचं आणि अभिनंदन आहे तुमचं की राज्यातून तुम्ही पहिलीच देवाभाऊच्या नावाने लाडकी बहीण नागरी पतसंस्था उघडली आहे. उद्देश काय नेमका ही नागरी पतसंस्था उघडणे?
सोनं तारण ठेवायचं असेल तर ते सुद्धा कमी दरामध्ये त्या ठिकाणी आम्ही ठेवणार आहोत. त्याच्यामुळे एक पतसंस्था ज्या पद्धतीने काम करते, ही पतसंस्थासुद्धा त्याच धर्तीवरती परंतु लाडक्या बहिणींसाठी त्या ठिकाणी काम करणार आहे.
ज्या प्रकारे महिलांचं जीवनमान उंचवण्यासाठी मुख्यमंत्री देवाभाऊंनी लाडकी बहीण योजना सुरूच ठेवली आहे, त्याच उद्देश घेऊन तुम्ही आज देवाभाऊ लाडकी बहीण नागरी पतसंस्था काढले तुम्ही आणि महिलांचा म्हणजे जीवनमान ते उंचवण्याचा तुमचा आता मानस आहे. या पतसंस्थेमध्ये सगळे जे कर्मचारी आहे ते महिला असणार आहे, मॅनेजर महिला असणार आहे, टोटल महिला असणार आहे का, की काही आणखीन काही तुमच्या मनात वेगळा काही प्लॅन आहे?
या पतसंस्थेमध्ये काम करणाऱ्या मॅनेजरपासनं तर इथे शिपाई म्हणून काम करणाऱ्या ज्या आमच्या माता भगिनी राहतील, या सर्व देवाभाऊ लाडके बहीणच्या लाभार्थी त्या ठिकाणी राहणार आहे आणि खऱ्या अर्थाने त्यांना सक्षम करण्यासाठीची ही पतसंस्था आहे. त्याच्यामुळे जिथे जिथे आम्हाला संधी मिळेल त्या प्रत्येक संधीचं सोनं आम्ही भविष्यामध्ये आमच्या लाडक्या बहिणींसाठी करणार आहोत. विरोधकांनी खूप टीका केली की हे फक्त सत्तेत येण्यासाठीचं गाजर आहे, आमचं सरकार आलं तर आम्ही 10,000 रुपये देऊ, कुठली महालक्ष्मी योजना आम्ही आणू. परंतु माझं खरंच म्हणजे मी मनापासनं नतमस्तक होऊन महाराष्ट्रातल्या तमाम आमच्या सर्व लाडक्या बहिणींना वंदन करते की विरोधकांच्या कुठल्याही भूलथापांना बळी न पडता ज्या महायुतीच्या सरकारने ही योजना त्यांच्यासाठी आणली त्या महायुतीच्या सरकारलाच लाडक्या बहिणींनी भरभरून मतदानरूपी आशीर्वाद दिलेत आणि हे मतदानरूपी आशीर्वाद दिल्यामुळे पुन्हा एकदा महायुतीचे देवाभाऊ मुख्यमंत्री झालेत आणि ते मुख्यमंत्री झाल्यानंतर सुद्धा त्यांनीसुद्धा हा विचार केला की बाबा ज्या माता भगिनींनी आपल्याला सत्तेवरती बसवलं त्या माता भगिनींना सोडून चालणार नाही, त्या माता भगिनींना आपण आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी पुढचं एक पाऊल उचललं पाहिजेत आणि ते पाऊल त्यांनी उचललं, घोषणा केली आणि त्याला साथ महाराष्ट्रातून सगळ्यात पहिले मातृतीर्थ Buldhana जिल्ह्यातून आणि चिखलीमधून आपण दिली.
तर नक्कीच मुख्यमंत्री देवाभाऊ यांनी महिलांचे जीवनमान उंचवण्यासाठी लाडकी बहीण योजना आणलीच खरी, परंतु जे भाजपचे आमदार आहे श्वेताताई महाले पाटील त्यांनी देखील महिलांचे जीवनमान उंचवण्यासाठी महाराष्ट्रातील पहिली देवाभाऊ लाडकी बहीण नागरी पतसंस्था ओपन केली आहे. Wasim Shaikh, News State Maharashtra, Buldhana.